जरा पेपर बाजूला ठेवा.
ऐकतोय, आतापर्यंत तेच केलंय आणि आता पण काय सांग.
बरं, चेष्टा पुरे. बरं, चेष्टा पुरे. मी काय म्हणते, आपल्या त्रिमूर्ती गणेश मंडळानं गणेशोत्सवानिमित्त विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम ठेवला आहे.
होय काय?
प्रत्येकजण आपापली कला सादर करणार आहेत. मला वाटतंय आपणही काहीतरी सादर करावं.
केव्हा आहे कार्यक्रम?
कार्यक्रम उद्या आहे.
मग आता एका दिवसात कसं काय जमणार?
बघू, काहीतरी करू. मला एक सुचलंय, सांगू का?
सांग सांग.
गणपती म्हणजे विद्या आणि कलेची देवता. तर विद्या आपल्या विद्यार्जन आपल्याला कोण करतं? गुरु. मग तुम्ही गुरूंच्या संबंधी एखादी गोष्ट सांगा.
मग तू काय त्यात करणार आहेस?
मी हे तुम्हाला सुचवलं, हाच माझा मुद्दा.
वा, सांगू काय? खूप मस्त होता. आपण सगळे त्रिमूर्ती गणेश मंडळाच्या वतीने इथं आज कार्यक्रम करतोय आणि मी गुरु किंवा गुरुजी म्हणजे आपले जोशी गुरुजी नाही, शाळेतले गुरुजी यांच्याबद्दल सांगतो. छोट्या दोन गोष्टी सांगतो. मला माहित आहे मला वेळ दिली आहे, त्याच्या आत मी सगळं संपवणार आहे. आपण शाळेत जातो तेव्हा आपल्याला सिलेबस दिलेला असतो आणि सिलेबस शिकवला जातो आणि त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. पण आयुष्यात तसं नसतं. आयुष्याला सिलेबस नसतो. आयुष्यात धडे पहिल्यांदा मिळतात आणि शिकलं आपोआप जातं. तर असे जे गुरु असतात त्या गुरूंचं महत्व वेगळं असतं. आमच्या इस्लामपुरात सुद्धा एक देशपांडे गुरुजी म्हणून होते. मग ते देशपांडे गुरुजींना मुलं काय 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 म्हणायची, तो पण नावं ठेवायची, टिंगल करायची, गमती जमती करायची, काहीतरी म्हणायचे, मास्तर मास्तर वगैरे असं करायचे. पण हे गुरुजी अतिशय छान होते. एकदा चौथीच्या वर्गात ते शिकवत होते आणि मुलं सगळी पुढे बसली होती. एक पाठीमागच्या बाकावर बसलेला मुलगा एकदम रडायला लागला आणि सर सर माझं घड्याळ चोरीला गेलं ना. मग सर म्हटले केव्हा आणलं होतंस? तर सकाळी घालवा म्हटलं. कुठं ठेवलंस? तर या दप्तरातच मी ठेवलं होतं. बघ दप्तरात नीट सापडते का? तर नाही, मी आता दहा मिनिटापूर्वीच त्यात ठेवलं होतं, आता दप्तरात नाही, ते कुणीतरी चोरलं.
गुरुजी म्हणतात थांब मी बघतो. सगळ्या मुलांना सांगतात, मुलांनो सगळेजण आपले डोळे मिटा आणि उभा राहा. आणि सगळ्यांचे गुरुजी एकेकाचे खिसे तपासायला लागतात. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, सतरावा, अठरावा, आणि ते सगळ्या वर्गाचे खिसे तपासतात आणि घड्याळ आणून पुढचे आपल्या टेबलावर ठेवतात आणि म्हणतात, मुलांनो डोळे उघडा. कुणी डोळे उघडले नव्हते ना? ते म्हणते कुणी नाही उघडले, हे घे घड्याळ. तो मुलगा म्हणतो, कुणी माझं घड्याळ चोरलं? ते म्हणाले, तुला घड्याळ मिळालं का नाही? घे घड्याळ. इथून पुढं किमती वस्तू घेऊन कधीही शाळेत यायचं नाही. आणि मुलांनो, मी तुम्हाला सर्वांसाठी सांगतो की कुठलीही गोष्ट चोरी केली तर ती पचत नाही आणि चोरी करून आयुष्य उभा राहत नाही. मग काही काळ जातो, एक वीस पंचवीस वर्ष जातात. दरम्यानच्या काळात ती गुरुजी रिटायर होतात, गावातच हिंडत असतात इकडे तिकडे, काळी टोपी, कोट, त्यांचं धोतर, असं ते वेशात हिंडत असतात. आणि एक दिवशी त्यांच्या समोरून एक गाडी येते. त्या गाडीतनं एक चकचकीत माणूस उतरतो, कोट बीट घातलेला, आणि गुरुजींना पाया पडतो. ते म्हणाले, अरे मला कशाला पाया पडतो? अहो सर, तुम्ही माझे गुरु आहात. मग मला ओळखलं का तुम्ही? ते म्हणाले, नाही, आता जरा वयोमानाप्रमाणे माझी हे कमी झाली आहे, स्मरणशक्ती कमी झाली आहे. म्हणतो गाडीत बसा, तुम्हाला सोडतो म्हणून. तो घरी घेऊन जातो आणि सरांना विचारतो, सर मला तुम्ही खरंच ओळखलं नाही? म्हणतात नाही. तर मीच माझी ओळख सांगतो म्हणाले. एकदा वर्गात एक घड्याळ चोरीला गेलो होतो, तुम्हाला माहित आहे का? काय स्मरण नाही. ते कुणी चोरलं होतं तुम्हाला माहित आहे का? नाही माहित. गुरुजी म्हणतो की इतके वर्ष मला टाचत होतं, ते घड्याळ मी चोरलं होतं आणि तुम्ही माझ्या खिशातून काढलं होतं आणि त्या मुलाला दिलं, पण माझं नाव मी वर्गात कोणालाही सांगितलं नाही. गुरुजी म्हणतात, होय काय, तुम्ही का सांगितलं नाही माझं नाव तेव्हा? तर गुरुजी म्हणाले, बाळांनो तुम्हाला कोणालाही माहित नाही, तुम्ही सगळेजण डोळे मिटले तेव्हा मी माझे पण डोळे मिटले होते आणि मी सगळ्यांचे डोळे मिटून माझे डोळे मिटून सगळ्यांचे खिसे तपासले आणि ही घड्याळ दिली. तू आता काय करतोस? विचारतो. तर तो म्हणतो, मी बेंगलोरच्या एका मोठ्या घड्याळ कंपनीचा मॅनेजर आहे. गुरुची ही मी वाचलेली गोष्ट. आणखी गुरुची तुला एक मी बघितलेली गोष्ट सांगतो. मनोहर जोशी आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. मी त्यांचे जेव्हा हे झाले तेव्हा मुंबईला शपथविधीला आणि त्या सगळ्या कार्यक्रमाला हजर होतो. त्यांना सगळ्या महाराष्ट्र सर म्हणून ओळखतात, कारण कोहिनूर इन्स्टिट्यूट ही त्यांनी काढलेली आणि सर म्हणून त्यांना सगळे ओळखायचे, जोशी मास्तर.
तर त्यांचा प्रवास कोकणातून सुरू झाला आणि मुंबईत ते आले तेव्हा अतिशय गरिबी अवस्थेत होते आणि सगळ्यांच्याकडे शिकताना माधुकरी लावून ते शिकले. म्हणजे सोमवारी लाडांच्या घरी जेवायचं, मंगळवारी कुलकर्णींच्या घरी जेवायचं, बुधवारी म्हात्र्यांच्या घरी जेवायचं, शुक्रवारी असं सकाळी एक संध्याकाळ असं जेवायचं आणि आपलं अध्ययन पूर्ण करायचं. असं माधुकरी मागून जेवायला लावून ते शिकत होते. आणि मुख्यमंत्रीपदी बाळासाहेबांनी त्यांची नाव जाहीर केलं आणि एकदम त्यांच्या ओशियाना ह्या बिल्डिंगमध्ये प्रचंड गर्दी होत झाली की महाराष्ट्राचा बिगर काँग्रेसी चेहरा एक मुख्यमंत्री म्हणून येतोय आणि खूप मोठ्या मोठ्या कंपन्यांचे मॅनेजर वगैरे सगळे आले आणि सरांना हार घालू लागले, कोण गुच्छ द्यायला लागले, कोण मिठाई वाटू लागलं असं. आणि त्या हॉलमध्ये प्रचंड गर्दी होती, जेवढे लोक घुसत होते तेवढे लोक बाहेर येत होते. ढकलाढकली सुरू होती. त्या ढकलाढकलीत एक म्हातारी बाई आपल्या हातात एक कापडी पिशवी घेऊन आत घुसायचा प्रयत्न करत होती. ती तीन वेळा आत गेली, चार वेळा बाहेर ढकलली गेली, तिला आतच जाता येईना. तेवढ्यात पुढे थोडंसं व्यासपीठ सारखं होतं, त्याच्यावर जोशी सर उभे होते. जोशी सरांनी त्या आजीला आणा असं सगळ्यांना सांगितलं. मग लगेच गर्दी बाजूला झाली आणि आजींना पुढे आणलं गेलं. ती जोशी सरांना म्हटली, मनोहर तू आता खूप मोठा झालायस, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालायस, मला आनंद झालाय. तो पाय पडतात. ते म्हणतात, मी तुझ्यासाठी एक वस्तू आणली, तुला देऊ का, घालू का, ते हार आणला. तर घाल की माई, घाल मला हार, पण मला भीती वाटते म्हणाले, कारण मी तुला आवडतात त्या अनारस्याचा हार करून आणलेला. तो जो अनारस्याचा हार मी तुला घातला तर तुझ्या या किमती कोटाला डाग पडतील अशी मला भीती वाटते, घालू का तुला हातात देऊ? मनोहर जोशींच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणाले, माझी आवड तू लक्षात ठेवलीस, आजच नव्हे तर जेव्हा मी तुझ्याकडे माधुकरी मागून जेवत होतो तेव्हाही तू मला आवर्जून अनारसे करून द्यायचीस आणि आज अनारसाचा हार आणलेला आहे. मला अनेक कोट मिळतील पण असा हार मिळणार नाही. तू मला हार घाल म्हणून मनोहर जोशींनी तो अनारसाचा हार घातला आणि आम्ही तिथे उपस्थित होतो, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. शिक्षक हा असा असतो की शिक्षक आपल्या कृतीतून आचार्य होतो. तो आपल्या कामातून, बोलण्यातून, वागण्यातून, समाजातून शिक्षक होत असतोय.
दत्तगुरु नंतर आपण गुरुस्थानीच मानतो. गुरु दत्तगुरूंनी सुद्धा चोवीस गुरु केले असं म्हणतात आणि त्यात सगळे या व्यक्तिगुरूपेक्षा वायू, प्रकाश, पाणी, मुंगी, मुंगीत सुद्धा त्यांना गुरु दिसला. आणि असे आजूबाजूला आपल्या गुरु असतात. गुरुचं महत्व प्रचंड आहे आणि गुरुला आपण सगळ्यांनी नमस्कार केला पाहिजे, दत्तगुरूंना नमस्कार केला पाहिजे आणि गुरुबद्दल आपल्या मनात नेहमी आदर असला पाहिजे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.